नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्वतंत्र दिन विशेष झटपट जिलेबी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये आपण सोडा किंवा दही याचा वापर अजिबात करणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण खमंग आणि कुरकुरीत अशी जिलेबी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला जिलेबीचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि जाडबुडाचं घ्यायचं आहे. इथे मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, कारण त्यांची उंची असली पाहिजे. ह्या उंचीमुळे काय होतं, पाक थोडा जरी असला तरी त्यामध्ये जिलेबी छान अशी मुरल्या जाते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दीड कप साखर आणि त्यामध्येच आपल्याला पाणी घालायचं आहे. पण साखर आधी आपल्याला पूर्ण ही प्लेन करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी किती घालायचं, दीड कपासाठी आपल्याला पाऊण कप पाणी घालायचं आहे. तर इथे बघा, मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याचा जर अंदाज तुम्हाला कळाला नाही तर तुम्ही काय करायचं, ही साखर अशी प्लेन करून घ्यायची आणि साखर बुडेल इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर बघा, पाऊण कपामध्ये बरोबर अशी ही साखर बुडालेली आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता गॅस चालू केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे दोन मी फोडून घेतलेल्या वेलची आहे, त्या वेलची घालायच्या आहे आणि आपल्याला तळापासून ढवळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक तारी पाक करायचा नाही, जो एक तारीच्या आधी होतो चिकट पाक लागतो त्यावेळेसच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ही साखर आपण सगळी ढवळून घेऊ आणि आपल्याला एक उकळी काढायची आहे. इथे पाकाला उकळी आलेली आहे. आता काय करायचं, अगदी थोडंसं थेंबर पाक या वाटीमध्ये काढायचा आणि त्यानंतर आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे बघा, आपण जसं तेल बोटावर लावल्यानंतर तेलकट लागतं, अगदी त्या पद्धतीने गुळगुळीत लागल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी थोडासा पाक घेऊन आपल्याला चेक करायचा आहे. तुम्हाला मी पुन्हा सुद्धा दाखवते. तर बघा, दोन मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला पाक घ्यायचा आहे, थोडीशी फुंकर मारायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा, इथे आपला पाक इथे तयार झालेला आहे. एक तार बनत नाही पण अर्धी तार मध्येच तुटते. अशा पद्धतीने आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यामुळे काय होतं, लिंबाच्या रसाने पाक हा पुढे जात नाही आणि आहे तसाच राहतो. आता गॅस बंद केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
तर इथे आपल्याला जिलेबीचं मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये इथे एक कप मैदा घेतलेला आहे. खूप असा दाबून भरायचा नाही आणि खूपही असा वरचेवर भरायचा नाही, हलकासा चमच्याने दाबून भरायचा आहे आणि मैदा हा चाळूनच घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमचा साजूक तूप. आता तुम्हाला जिलेबी बनवायची, त्यासाठी तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तुपामुळे काय होतं, छान अशी आपली खुसखुशीत तर होते, कुरकुरीत होते आणि याचा सुगंधसुद्धा अतिशय छान येतो. आता हे सगळं आपण पिठाला चोळून घेऊ. तर इथे बघा, तूप सगळं ह्या मैद्याला चोळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला, आपण इथे दही किंवा सोडा वापरणार नाही, तर इथे आपण लेमन फ्लेवरचा इनोची एक पुडी वापरणार आहे, ती सुद्धा यामध्ये घालायची. आणि त्यानंतर इथे पाव चमचा मी पिवळा रंग घेतलेला आहे, तो यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आता बरेच जण काय करतात, पाकामध्ये कलर घालतात, पण आपण या मैद्यामध्ये घातलेला आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझी आई काय करायची, ज्यावेळेस दिवाळीच्या वेळेस घरी जिलेबी बनवली जायची आणि त्यावेळेस आई जे मैदा घेऊन दही टाकून खमीर बनवायची आणि दुसऱ्या दिवशी जिलेबी बनवायची. थोडासा आंबूसपणा यायचा आणि ती अतिशय सुंदर लागायची. बघा, हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूपही एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होऊन जाईल. अगदी थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करत जायचं आहे. तर पाणी घालून मिक्स केल्यानंतर असं हे मिश्रण तयार होतं. त्यानंतर काय करायचं, पाच ते सात मिनिटे तरी आपल्याला ह्या गठुळ्या मोडून घ्यायच्या आहे आणि एकसारखं प्लेन असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर इथे पाच ते सात मिनिटे मी हे पीठ फेटून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही मिश्रण बघू शकता, अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे. तर बघा, छान असे हे फेटून झालेलं आहे. याच्या गाठीसुद्धा सगळ्या मोडलेल्या आहे. आता तुमच्याकडून जर हे मिश्रण पातळ वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, दोन चमचे मैदा यामध्ये मिक्स करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पीठ तयार करायचं आहे. अतिशय सुंदर असे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला जिलेबी करायची, त्यासाठी इथे मी घेतलेली आहे पायपिंग बॅग. तुमच्याकडे पायपिंग बॅग जर नसेल तर तुम्ही एखादी दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून तीसुद्धा वापरू शकता. इथे मी घेतलेली आहे सॉस बॉटल. सॉस बॉटलसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि छान असं त्याला होल असतं, त्यामुळे एकसारखी जिलेबी आपली तयार होते. आता माझी आई काय करायची, की जी टोपी असती मामा टोपी, ती टोपी घेऊन त्याला होल पाडून त्यावरती मिश्रण घालून जिलेबी तयार करायची. आता हे मिश्रण आपण ह्या बॉटलमध्ये भरून घेऊ. अगदी थोडं थोडं आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे मिश्रण सगळं आपण भरून घेऊ. तर इथे जिलेबीचं मिश्रण आपण ह्या सॉस बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे झाकण बंद करायचं आहे आणि आपण लगेचच जिलेबी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. गरम करत असताना खूप धूर निघेपर्यंत करायचं नाही आणि ज्यावेळेस आपल्याला जिलेबी तळायची त्यावेळेस काय करायचं, पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जिलेबी यामध्ये तळल्या जाते. आता आपण जिलेबी काढून घेऊ. तर बघा इथे आपल्याला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला किती मोठी करायची, छोटी करायची त्याप्रमाणे वेढे काढून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर अशी ही जिलेबी आपली तयार होते. आता एक दोन वेढे आपले जरी चुकीचे झाले किंवा वेडे वाकडे झाले तरी काही हरकत नाही. जेव्हा आपला हात बसतो तेव्हा अतिशय सुंदर अशी जिलेबी तयार होते. बरेच वेळा काय होतं, जिलेबी करायला घाबरतात आणि जिलेबी व्यवस्थित येत नाही. आता इथे मी चार वेढे काढून घेतलेले आहे. पहिला घाणा जरी वेडावाकडा आला तरी दुसरा घाणा अतिशय छान असा येतो. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. खूप जर तेल जर तुमचं कडकडीत असेल तर जळू शकते आणि एकदम थंड जर असेल, कोमट जर असेल तर जिलेबी ही पसरट होते. आता ही जिलेबी आपण पलटवून घेऊ. कलर बघा अतिशय छान असा आलेला आहे. याआधीसुद्धा मी पारंपरिक पद्धतीने खमीर बनवून जिलेबी कशी बनवायची त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा अतिशय छान असा कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये तर कलर टाकलेला आहे पण कुठेही जिलेबी अशी पसरट झालेली नाही, अगदी दुकानात मिळते त्याच पद्धतीने वेडा इथे तयार झालेला आहे. आता ही जिलेबी तळून झाली, आपण लगेचच पाकामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपला जर पाक जर थंड झालेला असेल तर पाक हलकासा कोमट करून घ्यायचा आणि त्यानंतर लगेचच आपल्याला पाकामध्ये जिलेबी घालून घ्यायची आहे.
आता जिलेबी पाकामध्ये घातल्यानंतर लगेचच आपल्याला चमच्याने अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे काय होतं आतपर्यंत छान असा पाक मुरला जातो आणि यावरतीच लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता पुन्हा आपण जिलेबी काढून घेऊ. या पद्धतीने जर तुम्ही जिलेबी केली तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला अगदी शंभर टक्के परफेक्ट अशी जिलेबी तुमची तयार होणार. तर बघा छान असे वेढे आलेले आहे. आता जिथे जिथे जागा मोकळी असते तिथे तिथे आपण वेढा घालून घ्यायचा आहे. आता जी तळलेली बाजू आहे ती बाजूला करायची जिलेबी आणि लगेच पुन्हा आपल्याला वेढा घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तर ही सुद्धा आपली जिलेबी एकदम परफेक्ट तळल्या गेलेली आहे. आता जी पहिली आपली जिलेबी आहे ती आपल्याला पाकातली काढून घ्यायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पाकातली जिलेबी अतिशय रसरशीत तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ आणि जी तळलेली जिलेबी आहे ती आपल्याला पाकात सोडायची आहे. जोपर्यंत दुसरा घाणा होत नाही तोपर्यंत पहिला घाणा आपल्याला पाकातच मुरवत ठेवायचा आहे. आता ही जिलेबी आपण पुन्हा पाकात सोडायची आहे, म्हणजे छान असा पाक मुरला जातो आणि जिलेबीसुद्धा चवीला छान लागते. आता अशा पद्धतीने आपण बाकीची राहिलेली सुद्धा जिलेबी तळून घेऊ. तर इथे आपली जिलेबी सगळी तळून खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता पंधरा ऑगस्ट आलेले आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही जिलेबी हमखास केली जाते. तर अतिशय परफेक्ट प्रमाणामध्ये कप असो किंवा वाटी असो परफेक्ट प्रमाण घ्या. मी जे प्रमाण दिलं त्या प्रमाणामध्ये भरपूर सारी जिलेबी तयार होते आणि कोणताही तुम्ही वेढा बघू शकता अतिशय रसरशीत झालेला आहे. जसं आपण दुकानातून आणतो अगदी त्याच पद्धतीने झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशी जिलेबी ही पंधरा ऑगस्टला जरूर करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. एवढी ही टेस्टी आणि रसरशीत ही जिलेबी आपली तयार झालेली आहे. तर अशा ह्या माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही ही जिलेबी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.